आजचा विषय तितकाच महत्वाचा आहे जो प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या जीवन मरणाशी संबंधित आहे. हो, Ayushyaman bharat card आज प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत दिले जाणारे हे कार्ड जे आहे याच्याविषयी अनेक समज गैरसमज जे आहे ते पसरवले जातात, परंतु खरंच हे कार्ड पेशंटसाठी महत्वाचे आहे का आणि याच्यामध्ये कोणकोणते आजार इन्क्लूड केले जातात, तसेच या कार्डचा वापर कधी केला जातो आणि किती लोकांसाठी कुटुंबाच्या या कार्डचा वापर होणार आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सगळ्यांनी आपले हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe करावे इतकी विनंती करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. Ayushyaman bharat card हे जे कार्ड आहे ते प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत दिले जाते. हे कार्ड ज्यांचे उत्पन्न अडीच लाख रुपये प्रति वर्ष आहे अशा लोकांसाठी दिले जाते. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक लोकांसाठी या कार्डचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. तसेच तुमचे वय जर सत्तर वर्षाच्या पुढे असेल तर तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा नाहीये, हेही आपण या निमित्ताने समजून घेतले पाहिजे. आयुष्यमान भारत कार्डसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असतात हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आधार कार्ड. आधार कार्ड तुमचं मोबाईलला लिंक पाहिजे, तसेच आधार कार्ड अपडेट केलेलं पाहिजे. यासोबत तुमचं रेशन कार्ड, तुमचं रेजेस रेशन कार्ड जे आहे सॉरी रेशन कार्ड जे आहे ते डिजिटली हे अप्रूव्ह झालेलं पाहिजे, म्हणजे तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन झालेलं पाहिजे, शुद्ध मराठीत सांगायचं ठरलं तर.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
हे दोन कागदपत्र याच्यासाठी अत्यंत महत्वाचे असतात. यासोबतच तुम्हाला आवश्यक असणारी गोष्ट जी असते ती म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते ज्या मोबाईलला लिंक आहे तो मोबाईलही आपल्याकडे असणे गरजेचे असते. आयुष्यमान भारत कार्डसाठी ई केवायसी करणं अत्यंत बंधनकारक असतं. तरी या कार्डमध्ये आपल्याला पाच लाख रुपयापर्यंतचा एका कुटुंबाला आरोग्य संरक्षण जे आहे ते मिळतं. म्हणजेच जर आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती आजारी झालेला असेल आणि त्याच्यासाठी आयुष्यमान भारत कार्डमधून एक लाख रुपये खर्च झालेला असेल आणि कालांतराने दुसरी व्यक्ती दुर्दैवाने आजारी पडली, हॉस्पिटलाइज झाली, तर त्याच्यासाठी उरलेले चार लाख रुपये आपण या कार्डच्या माध्यमातून खर्च करू शकता. हेही तितकंच महत्वाचं आहे. अनेकदा लोकांना गैरसमज होतो की प्रत्येक व्यक्तीला पाच लाख रुपये जो आहे तो खर्च मिळतो, तर तसं नाहीये. कुटुंबातील सगळ्यांना मिळून पाच लाख रुपयाचं हे जे आहे ते कव्हर आहे. Ayushyaman bharat card हे सगळ्या हॉस्पिटलमध्ये सरसकट वापरता येते का, तर त्याचं उत्तर नाहीये. महाराष्ट्रामध्ये जवळपास सहाशे शहाऐंशी हॉस्पिटल्स असे असे आहेत की ज्यांच्यासाठी Ayushyaman bharat card जे आहे ते व्हॅलिड आहे, त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सापडेल. खाली मी तुम्हाला वेबसाईटही दिलेली आहे, त्याच्यावर हॉस्पिटलची जी आहे ती लिंक आपल्याला उपलब्ध आहे. तसेच आपण Ayushyaman bharat card जर वापरत असाल तर आपल्याला सगळी उपचाराची जी सुविधा आहे ती कॅशलेस आहे. म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे त्या आजारासाठी लागणार नाही, पूर्णपणे कॅशलेस पद्धतीने Ayushyaman bharat card वापरायचं आहे. थोडक्यात ही एक आपली जनरल Insurance जो असतो मेडिक्लेमचा, तशा पद्धतीची शासनाने दिलेली सुविधा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, Ayushyaman bharat card आपण जनरल एखाद्या हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी गेलो तो वापरता येते का? तर मुळीच नाही. Ayushyaman bharat card आपण हॉस्पिटलमध्ये Admit झाल्यानंतर वापरायचे असते, हेही आपण समजून घेतले पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला Admission मध्ये लागणारा बेड असेल, ऑक्सिजन चार्जेस असतील, पॅथॉलॉजीचे चार्जेस असतील, आपल्या इतर ज्या तपासण्या असतील त्याचे चार्जेस असतील, तर इतकंच काय बिलाचे म्हणजे औषधाच्या बिलाचेही पैसे जे आहेत ते आपल्याला मिळतात. आणि हॉस्पिटलमधून आपल्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर जवळपास सात दिवसाच्या गोळ्या ज्या आहेत त्याही आपल्याला या योजनेअंतर्गत मोफत मिळतात. ही माहिती आपण सगळ्यांनी या ठिकाणी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक लोक प्रश्न विचारतात की Ayushyaman bharat card बाबतीत काही समस्या आली तर काही हेल्पलाईन नंबर आहे का? तर हो, हेल्पलाईन नंबर असा आहे चौदा पाचशे पंचावन्न. हा नंबर आपण नोट डाऊन करून घ्या. खाली मी लिंकमध्येही हा नंबर आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच Ayushyaman bharat card घरच्या घरी काढायचे असेल तर आपल्याला जी वेबसाईट आहे त्याची लिंकही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यापेक्षा सोपं आपल्याला प्ले स्टोअर आणि ॲपल फोन असेल तर ॲपल स्टोअर या दोन्ही ठिकाणी Ayushyaman bharat card जे आहे त्याचं ॲप जे आहे ते डाउनलोड करता येऊ शकतं. तीही तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या ठिकाणी खाली मी दिलेली आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला आयुष्यमान कार्ड संदर्भात कोणते प्रश्न असतील किंवा इतरही काही समस्या असतील तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये त्या सांगू शकता. त्याचं उत्तर देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल. आपल्याला दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe करावे व हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.